राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांवर माझे गाणं आहे. आई आई तू साऱ्या जगाची आई. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांवर माझे एक गाणं, आई आई तू साऱ्या जगाची आई. आई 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 तू साऱ्या जगाची आई, तू साऱ्या जगाची आई. अपार ज्ञानी बुद्धिमानी तू, तत्वज्ञानी विद्वानी महापराक्रमी अपार ममताळू तू. माई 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 तू पूर्ण विश्वाची माई, माई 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 तू पूर्ण विश्वाची माई. आई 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 तू साऱ्या जगाची आई, तू साऱ्या जगाची आई. तुझं रक्षक तुझं सुखकारक, तुझं रक्षक तुझं सुखकारक, तुझं हितचिंतक, तुझं तारक मारक. तुझ्याच दर्शनाने तुझ्याच जयघोषाने मन प्रसन्न होई, जग सर्व सुंदरमय ज्ञानमय होई, जग सर्व सुंदरमय ज्ञानमय होई. आई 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 तू साऱ्या जगाची आई, तू साऱ्या जगाची आई. एक भरभक्कम योद्धा तू, कुशल राजमाता तू, एक भरभक्कम योद्धा तू, कुशल राजमाता तू, परोपकारी जाणती दूरदर्शी लोकमाता तू. श्रेष्ठ श्रेष्ठ सर्वात श्रेष्ठ महान पुण्यश्लोक जगमाता अहिल्यादेवी तू. आई आई जनसामान्य गोरगरिबांची तू आई, आई आई जनसामान्य गोरगरिबांची तू आई. आई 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 तू साऱ्या जगाची आई, आई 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 तू साऱ्या जगाची आई. प्रेरणादायक तू, उत्साहवर्धक तू, प्रेरणादायक तू, उत्साहवर्धक तू, क्रांतिकारी देशप्रेमी तू, रत्न रत्न एक तेजस्वी भारत रत्न तू. आई आई तू आदर्शी मानवतावादी आई, आई आई तू आदर्शी मानवतावादी आई. आई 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 तू साऱ्या जगाची आई, तू साऱ्या जगाची आई. ईश्वरी अवतार तू, सत्याचा वैद्यत्वाचा तारा तू, ईश्वरी अवतार तू, सत्याचा वैद्यत्वाचा तारा तू, सतत ज्ञान अंकुर फोडणारी दिव्य भव्य तेजोमय वात तू. तुझ्या विशाल पराक्रमा ज्ञानापुढे झाली शत्रूची विरोधकांची धुलाई. आई आई तू माझी आई, आई आई तू माझी आई, आई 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 तू साऱ्या जगाची आई, तू साऱ्या जगाची आई. अपार ज्ञानी बुद्धिमानी तू, तत्वज्ञानी विद्वानी महापराक्रमी अपार ममताळू तू. माई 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 तू पूर्ण विश्वाची माई, माई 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 तू पूर्ण विश्वाची माई. आई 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 तू साऱ्या जगाची आई, आई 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 तू साऱ्या जगाची आई. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.